तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील भगूर गावात. भगूर हे गाव नाशिक रोडपासून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर आहे. भगूर हे गाव फक्त दोन व्यक्तींमुळे प्रसिद्ध. पहिले म्हणजे भृगु ऋषी. भृगु ऋषींनी दारणा तीरावर घोर तपस्या केली होती. त्याच भृगु ऋषींच्या नावावरून आज भगूर हे नाव पडलेलं आहे. दुसरे म्हणजेच आपले महान क्रांतीवीर, क्रांतीसूर्य, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे हे जन्मगाव आहे. याच गावात सावरकरांनी आपल्या अष्टभुजा कुलदेवी समोर अशी शपथ घेतली होती की शत्रूला मारितो मारितो मरेतो झुंजेन मी. तर हीच आपली अष्टभुजा देवी आज भगूर गावातील महान पुरातन कालीतील मंदिर खंडोबा मंदिरात स्थित आहे. तर पुढील माहिती आपण जाणून घेऊया मंदिराचे पुजारी श्री खैरे काकांकडून.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे. सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गाली टांगण वंदे निजचरणं डोळ्यात पाहिले रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळे म्हणे नमः. तमेव माता.
नमस्कार, मी खंडेराव महाराजाचा पुजारी विलास खैरे. हे मंदिर जे आहे हे शिव पुरातन काळातील आहे. या देवाची महती इतकी खूप आहे की त्याला काही अगणित माप आहे. ज्याने श्रद्धेने जर यापुढे नवस केला त्या सर्व गोष्टी इच्छा पूर्ण संपूर्ण होतात. त्यानंतर या मंदिराचं पुरातन काळामध्ये जुना जुना मंदिर होतं कौलारू घरांचं. तर ही सेवा करीत असताना आमची सहावी पिढी आहे ही सेवा करण्यासाठी. आमच्या आजोबांपासून ही सेवा करत आलो. हे खरं आहे ॲक्च्युली हे एक इसुबाबा म्हणून पुजारी होते, त्यांचं हे मंदिर आहे. त्यांनी ज्यावेळेस आम्ही जे पुरातन काळी आजार असेल त्यावेळेस आम्ही गाव सोडून इथं आलेलं असताना आमच्या आजोबांनी इथं स्थायी स्थापन केली. त्यावेळेस गावात काही आसपासला काही नव्हतं, हे एकच मंदिर गावामध्ये स्थापित होतं. तर त्यामुळे ह्या गावात मंदिरात आश्रय घेतला. आश्रय घेतल्यानंतर मग त्यांनी जेव्हा त्यांची सेवा बघितल्यानंतर त्या येसुबाबांनी, जे यांचे पहिली मूळ भगत, त्यांनी ही सेवा त्यांना अर्पण केली. त्या सेवेपासून आम्ही आमची सहावी पिढी सेवा करत आहे त्यांची. तसेच शिवकालीन मंदिर असल्यामुळे ज्यावेळेस औरंगजेबाने आपल्या हिंदूंचे मंदिर जाळण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस हे स्वतःचं हे मंदिरसुद्धा जाळण्यात आलेलं होतं. त्यावेळेस सर्व महाराष्ट्रातील मंदिर हिंदूंचे जाळण्यात आले होते. त्याच्यामुळे हे पुरातन काली ही त्याची ऐतिहासिकता आहे. दुसरं म्हणजे ह्या मंदिराची अजून एक साक्ष आहे की जे आपल्या मंदिराला 1930 साली एका भाविकांनी ही घंटा अर्पण केलेली आहे. त्यामुळे ह्या मंदिराचा जो इतिहास आहे तो 1930च्या अगोदरपासून आहे. तर आपल्याकडे याच्याकडे पुरावा आहे की 1930चा हा घंटा अर्पण केलेला आहे. तसेच आपल्या मंदिरामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांची कुलस्वामिनी अष्टभुजा पण इथे स्थापित केलेली आहे की ज्यावेळेस स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्यवीर सावरकर हे ज्यावेळेस लढाईला वगैरे स्वातंत्र्याला जात असताना भूमिगत असताना त्यांच्या घरी चोरी झाली होती. तर जी चोरांनी मूर्ती तिथनं चोरून घेऊन चालले होते. तर त्यावेळेस ती रेणुका माते मंदिर हे पुरातन मंदिर असल्यामुळे तिथं एक बारव असल्यामुळे त्या बारवामध्ये त्यांना वाटलं तर आपण इथनं व्यवस्थित सुखरूप पोहोचलेलो आहे मूर्ती चोरल्यानंतर. तर ज्यावेळेस त्या बारवामध्ये पाणी हातपाय धुला गेले तर तिथं डायरेक्ट पूर्ण आंधळता झाले, पण ती मूर्ती तिथंच भूमिगत होऊन गेली. तर त्यावेळेस तिचा उत्पत्ती करण्यासाठी किंवा ते सावरकरांना वाटलं का आता ही मूर्ती चोरल्या गेली, त्यावेळेस या ठिकाणी पुजारी असल्यामुळे हे त्यावेळेस विचारण्यात आले की बाबा आमची मूर्ती हरवलेली आहे. तर त्यावेळेस त्या पुजाऱ्यांनी सांगितलं की ती मूर्ती रेणुका मातेच्या मंदिराच्या बारवाच्या समोर आहे. मग त्यावेळेस तिथनं सर्व गेले आणि तिथनं ती भूमिगत झालेली मूर्ती ही पुन्हा वरती आली आणि ती ज्यावेळेस चोरली त्यावेळेस सोन्याची होती, नंतर ती पंचधातूची बनली गेली. अशी त्या महती आहे त्या देवीची.
तर हे होती खरे काकांनी दिलेली आज या पुरातनकालीन मंदिरातील माहिती. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा life with Atharva and like share subscribe करायला विसरू नका. बाय.